हाय, हॅलो, नमस्ते सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार, मानाचा मुजरा. आज मी या ठिकाणी आलेली आहे छावा चित्रपट पाहण्यासाठी. नुकताच प्रदर्शित प्रदर्शित झालेला हा चित्रपट आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा देण्यासाठी चित्रपटाला उपस्थिती लावणं हे मी माझं कर्तव्य समजली. आणि चित्रपट पाहण्यासाठी सुरुवातीला प्रचंड उत्साह होता, आनंदही होता. आणि तुम्ही, मी आणि माझी मैत्रीण किती उत्साहाने चित्रपटाला सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत, तुम्ही पाहतायत. पण नंतर मात्र जाताना शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा की जाताना आमची अवस्था, मनस्थिती काय होती.
हाय, हॅलो सर्वांना माझा नमस्ते, नमस्कार. आज आपण इथे आम्ही आलेलो आहोत छावा हा चित्रपट पाहण्यासाठी, जो छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आहे. आणि ही माझी मैत्रीण आहे रंजना. तर खूप दिवसांनी आम्ही भेटलेलो आहोत, है ना?
हो, हो.
तर चित्रपटाच्या निमित्ताने आमचं भेटणं झालंय. तर
आणि आता आम्हाला चित्रपट बघायची खूप उत्सुकता आहे, कारण खूप ऐकलेलं आहे चित्रपटाबद्दल. तसं तर संभाजीराजांबद्दल तर आम्ही पहिल्यापासूनच खूप म्हणजे त्यांचा इतिहास वाचलाय, ऐकला आहे. पण अजून जास्तच उत्सुकता आहे की प्रत्यक्षात बघायचा आहे आम्हाला तो चित्रपट आता.
हो. आणि विशेष म्हणजे ना, अमोल कोल्हेंमुळे ती मालिका गाजली, तरीसुद्धा पुन्हा पुन्हा नव्याने जरी ती मालिका आली, पुन्हा नव्याने जरी तो चित्रपट आला, तरी प्रत्येक वेळेस आम्हाला तितकीच उत्सुकता राहणार आहे.
हो. हम्म.
प्रत्येक वेळेस छावा छत्रपती संभाजी महाराजांना पाहण्याची उत्सुकता ही कधीच कमी होणार नाही आहे. तर आता पाहूया चित्रपट आणि मग तुमच्यासोबत आम्ही सगळं शेअर करणारच आहोत.
हम्म.
हां, चला.
बाय.
अरे इथेच आहे की. आता ही सगळी जुनी मंडळी भेटलेली आहेत गड किल्ल्यांची, खूप छान वाटतंय. ताई आहे ना, खूप दिवसांनी भेटलोय. जोशी ताई आहेत, ताई आहेत आमच्या सुरेखा ताई मॅडम. आणि जोशी सर कसे आहात तुम्ही? छान, मस्त. खूप दिवसांनी भेट झाली आणि चित्रपटाच्या निमित्ताने भेटलो आपण, तर छान वाटलं. हे आमचे सर आहेत, <laughs> तिकीट काढतायत. तर हाय.
हाय.
<laughs> कशा आहात?
आपण तिकडे असतात. तुमका किल्ल्यावर येणार की नाही?
किल्ल्या ह्या माझ्या सगळ्या गड किल्ल्याच्या मैत्रिणी आहेत. आता कदाचित आवाज नाही येणार, पण हा सगळा ग्रुप आहे ना तो गड किल्ल्यांचा आहे. आणि तुंग किल्ला खूप उंच आहे ना?
उंच आहे, उंच नाहीये. सर म्हणाले उंच नाहीये, सपाटी किल्ला.
तुंग किल्ल्यावर चला म्हणतात. सपाटीवर कुठे आहे
सपाटीवरच्या नाही.
तो? गिरिदुर्ग किल्ल्यांमध्ये जागेवर आहे म्हणून मी. तुम्ही खाली बसणार का माझ्यासोबत?
बसेल बसेल या चला.
मग येते. मला जोडीदार असतील ना तर मग नक्की येईल.
मी जाते पण चढत नाही.
तुम्ही आहात?
हो, पण मी चढत नाही किल्ला.
ओके,
बघा, निशा पण आहे खाली बसणार आहे.
बरं.
मध्ये एन्जॉय.
हां, मग ठीक आहे ना. आणि ह्या रविवारी आहे ना पुढच्या?
हा, पुढच्या रविवारी, आज 8 दिवसात.
ओके.
जागा शिल्लक आहे सर्व विचार.
तुम्ही बोललात म्हटल्यावर नाव देते, सर्वांना विचारते. आणि तुम्ही किती नंबरमध्ये आहात? काय हरकत नाही, तिथेच आहात ना सोबत. आपण इंटरवलमध्ये बघूया आता. थांब, मग आपण जायला सुरुवात करूया. सर्वजण गेले. हे इकडे असं फूड मॉल आहे आणि जाऊया आता आतमध्ये बघूया. इथूनच आहे ना ग?
खाली बघा, मी तुझी बॅग घेते का इकडे.
हो. हां,
खरं तर चित्रपट पाहिला, चित्रपटाविषयी काही माहिती नव्हती असं मुळीच नव्हतं, कारण छावा ही कादंबरी आधी वाचलेली आहे. सिरियल जी चालू होती आपली छत्रपती संभाजी महाराज तीही पाहिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती होतीच छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाबद्दल.
थांबा रंजना, आपल्याला.
पण तरीही प्रत्यक्ष ज्यावेळेस डोळ्याने पाहिलं ना त्यावेळेस मन अगदी खिन्न होऊन गेलं. चित्रपट संपला आणि संपूर्ण सिनेमागृह अतिशय शांत होतं. सगळे लोक चित्रपट संपल्यावर निघाले, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक गंभीरपणा होता, एक शांतता होती. अतिशय शांतपणे सगळे पब्लिक चाललेलं होतं. ती शांतता छत्रपती संभाजी महाराजांसाठी श्रद्धांजली होती. आम्ही सुद्धा अगदी खुर्चीला खिळून बसलो होतो, स्तब्ध झालो होतो, खिन्न झालो होतो. काहीच सुचत नव्हतं आम्हाला, कारण प्रत्यक्ष जे डोळ्यांनी पाहिलं ना ती चित्र, तर मन अगदी हादरून गेलं, हृदय हेलावून गेलं. तर थोडा वेळ आम्ही खुर्चीला खिळून तसेच स्तब्ध बसून राहिलो, कारण चित्रपट पाहतानाही बऱ्याच वेळा डोळ्यांमध्ये अश्रू आले होते, ते आवरले होते. असं वाटत होतं ते अश्रू आवरणं चुकीचं होतं, कुठेतरी त्याला वाट मोकळी करून द्यायला हवी. खूप भावना अगदी कोंडल्या गेल्या आहेत प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसाठी. आणि या चित्रपटाने त्या जखमा अजून भरभरून वाहू लागल्या आणि प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रूद्वारे ह्या जखमा वाहत होत्या.